उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांना पत्र दिलंय. खासदार निलंबनासंदर्भात चर्चेसाठी खरगेंना निमंत्रण दिलं गेलंय. शुक्रवारी या पत्रामधून खरगेंनी नाराजी व्यक्त केली होती आणि त्या संदर्भात आता उपराष्ट्रपती धनखड यांनी सुद्धा एक पत्र खरगेंना दिलंय. आतापर्यंत एकूण एकशे सेहेचाळीस खासदारांचं निलंबन झालंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नाराजी व्यक्त केली पत्राद्वारे, तेव्हा आता उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सुद्धा पत्र दिलंय आणि खासदार जे निलंबन झालेलं आहे त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आता खरगेंना निमंत्रण दिलेलं आहे. तर आता उपराष्ट्रपती धनखड यांनी खरगेंना निमंत्रित केलेलं आहे खासदार निलंबनासंदर्भात चर्चा करायला आणि ते आता चर्चेसाठी येतात का, काय नेमकी चर्चा होतीये, खासदारांचं निलंबन मागे घेतलं जात आहे का, हे येत्या काळात बघणं महत्त्वाचं असेल.